Good evening friends. आपण इंग्रजीतील टेन्स या प्रकरणावरील Simple future tense की जो फ्युचर टेन्सचा पहिला प्रकार आहे. आज आपण सिम्पल फ्युचर टेन्सचा अभ्यास करणार आहोत. आता नेमकं सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे काय? तर सिम्पल फ्युचर टेन्सचा मराठीमध्ये साधा भविष्यकाळ असा अर्थ होतो. मग आपल्याला इंग्रजी वाक्यरचना जर दिलेली असेल तर ते इंग्रजीतील दिलेलं वाक्य हे सिम्पल फ्युचर टेन्सचं आहे, म्हणजे साध्या भविष्यकाळाचं आहे, हे कसे ओळखावे? त्यासाठी विद्यार्थी म्हणून, पालक म्हणून आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. लक्षात घ्या, एक सूत्र मी लिहिलेलं आहे ज्याला इंग्रजीमध्ये फॉर्म्युला म्हणतात. ज्या इंग्रजी वाक्यरचनेमध्ये subject, shall, will, V one म्हणजे क्रियापदाचं मुख्य रूप, ओ म्हणजे ऑब्जेक्ट, त्याला मराठीमध्ये कर्म म्हणतात, आणि आर पी एस म्हणजे वाक्याचा उर्वरित भाग, त्याला अदर वर्ड्स देखील म्हणतात. मग आता इंग्रजीमधील या सूत्राच्या दृष्टीने जर वाक्य असेल तर समजून घ्यावं ते दिलेलं वाक्य हे साध्या भविष्यकाळाचं आहे. आता मराठीमध्ये जर साध्या भविष्यकाळाचं वाक्य दिलेलं असेल तर ते आम्ही कसं ओळखायचं की दिलेलं वाक्य हे साध्या भविष्यकाळाचं आहे? लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, ज्या मराठी वाक्यरचनेच्या शेवटी ज्या मराठी वाक्यरचनेच्या शेवटी येईल, पाहीन, बोलू, भेटू, बघू या प्रकारचे शब्द असतील, लक्षात घ्या बरं का, या प्रकारचे शब्द असतील आणि त्या शब्दाच्या शेवटी ल, न, लू, टू, गु यासारखी अक्षरं असतील तर शंभर टक्के ते दिलेले मराठीतील वाक्य हे साध्या भविष्यकाळाचे आहे. मग आता इंग्रजीमध्ये साध्या भविष्यकाळाचे वाक्य ओळखण्यासाठी इंग्रजीतील सूत्र लक्षात ठेवा आणि मराठीमध्ये दिलेलं साध्या भविष्यकाळाचे वाक्य ओळखण्यासाठी हे ओळखच्या पुढे जे काही मी कीवर्ड्स दिलेले आहेत ते शब्द लक्षात ठेवा, आपल्याला समजण्यास मदत होईल. त्याच्यानंतर खालचा मुद्दा आहे अति महत्त्वाचे, लक्षात घ्या. आधुनिक इंग्रजीमध्ये, आता आधुनिक इंग्रजी म्हणजे काय? या आधुनिक इंग्रजीला मॉडर्न इंग्लिश म्हणतात इंग्लिशमध्ये. मग आधुनिक इंग्रजी म्हणजे काय? आपण सध्याच्या काळामध्ये, या आय टीच्या जगामध्ये, गुगलच्या काळामध्ये, ए आयच्या जमान्यामध्ये सध्या आपण जी इंग्रजी बोलतो, जी इंग्रजी लिहितो, जी इंग्रजी वाचतो त्याला आधुनिक इंग्रजी म्हणतात. मग लक्षात घ्या, जर इंग्रजी वाक्यरचनेच्या सुरुवातीला इंग्रजी वाक्यरचनेच्या सुरुवातीला I, he, she, it, you, they, we व इतर एकवचनी आणि अनेकवचनी कर्त्यासोबत साधारणपणे विल वापरतात, will, right. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे डे टू डे जीवनात, म्हणजे दररोजच्या दैनंदिन जीवनात आय आणि वी, लक्षात घ्या बरं का, आय आणि वी सोबत शाल वापरतात. मग समजा कधी कधी आय नंतर विल वापरला गेला, वी नंतर विल वापरला गेला, काही वावगे होणार आहे का? काही नुकसान होणार आहे का? मुळीच नाही. चिंता करण्याची गरज नाही. बिनधास्त अतिमहत्त्वाचा दोन नंबरचा जो टॉपिक आहे, जो मुद्दा आहे, त्याच्यामध्ये देखील आपण बिनधास्त विलचा उपयोग करू शकतात. राईट. आता उदाहरण बघा, जी इंग्रजीतील वाक्य दिलेली आहेत ती इंग्रजीतील दिलेली वाक्य खरंच सिम्पल फ्युचर टेन्सची आहेत का, सूत्रानुसार आहेत का, ते आपण बघूया. बघा, पहिलं वाक्य आहे I shall write a letter tomorrow. I shall write a letter tomorrow. या वाक्यामध्ये आय हा सब्जेक्ट आहे, शाल हे विल आणि शालपैकी शाल दिलेला आहे, राईट हे व्ही वन आहे म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, अ लेटर टुमारो हे संपूर्ण ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, He will come with me in the market. आता ही हा सब्जेक्ट आहे, विल हे हेल्पिंग वर्ब आहे, कम हे व्ही वन आहे, with me in the market हा जो भाग आहे वाक्याचा हा पूर्ण ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, My friends will support me in my difficult time. My friends हा सब्जेक्ट आहे, विल शालपैकी will हे हेल्पिंग वर्ब आहे, त्याला ऑक्झिलरी व्हर्ब्स देखील आपण म्हणू शकतात. सपोर्ट हे व्ही वन आहे आणि me in my difficult time हे संपूर्ण ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. My family members my family members will attend the marriage. My family members हा सब्जेक्ट आहे, will शालपैकी will आलेला आहे, अटेंड हे व्ही वन आहे आणि the marriage हे ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. मग आता ही जी काही चार ते पाच वाक्य दिलेली आहेत, ही चार ते पाच वाक्य ही सिम्पल फ्युचर टेन्सची आहेत. मग आता ही सूत्रानुसार आहेत की नाही ते आपण क्रॉस चेक केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र, माझी एकच विनंती आहे, सुरुवातीला सब्जेक्ट घ्या, विल आणि शाल घ्या. विल केव्हा वापरावे, शाल केव्हा वापरावे, अति महत्त्वाचे जे काही दोन टॉपिक दिलेले आहेत त्याच्यानुसार विल शालचा उपयोग करा. मुख्य क्रियापदाचं व्ही वन म्हणजे व्हर्ब फर्स्ट असा त्याचा अर्थ होतो, ते वापरा. त्याच्यानंतर ऑब्जेक्ट वापरा आणि आपल्याला वाटली, गरज वाटली, आवश्यकता वाटली तर आर पी एस वापरा. मग तुम्ही वाक्य वापरलं त्याच्यानंतर डायरेक्ट आर पी एस वापरलं काही अडचण नाही, तुम्ही ऑब्जेक्ट वापरलं काही अडचण नाही. फक्त कंडिशन एक आहे, तुम्ही टेन्सचं कोणत्याही काळाचं वाक्य लिहिणार, बोलणार तर त्या वाक्याला पूर्ण अर्थ असला पाहिजे. म्हणजे the sentence should be perfect meaning, the sentence should be complete meaning. पूर्ण अर्थ पाहिजे त्या वाक्याला, है ना? त्याच्यानंतर बघा, आता मी इंग्रजीची वाक्य वाचलेली आहेत, आता त्यांच्या मराठीमध्ये अर्थ सांगतो. त्याच्या अगोदर आपल्याला एक क्ल्यू देतो, लक्षात घ्या. भविष्य काळामध्ये म्हणजे साध्या भविष्य काळामध्ये बरं का, लक्षात घ्या, सिम्पल फ्युचर टेन्समध्ये क्रिया ही घडणारी असते, घडलेली नसते. क्रिया ही घडणारी असते, घडलेली नसते. कसं बघा, मी सिद्ध करून दाखवतो तुम्हाला. पहिलं वाक्य बघा विद्यार्थी मित्र हो, I shall write a letter. मी उद्या पत्र लिहीन किंवा मी उद्या पत्र लिहिणार. पत्र लिहिलं आहे का? नाही. लिहिणार म्हणजे उद्याचा दिवस उगवणार, उद्याचा सूर्य उगवणार, त्याच्यानंतर मी पत्र लिहिणार. म्हणजे मी आता सध्या लिहिलेलं आहे का? नाही. मग भविष्यकाळ त्यालाच म्हणतात, सिम्पल फ्युचर टेन्स त्यालाच म्हणतात की क्रिया ही घडणारी आहे, क्रिया ही होणारी आहे, क्रिया ही घडून येणारी आहे आणि ते घडवून आणणारे आपण सर्व आहोत. दुसरं वाक्य बघा, He will come with me in the market. तो माझ्यासोबत बाजारात येणार. आलेला नाही, येणार आहे ना, भविष्यात येणार आहे. मग भविष्य हा पाच मिनिटानंतर तो येऊ शकतो, दहा मिनिटानंतर तो माझ्या माझ्यासोबत येऊ शकतो, एका आठवड्यानंतर येऊ शकतो, एका महिन्यानंतर येऊ शकतो, एका वर्षानंतर येऊ शकतो, पण येणार आहे, सध्या आलेला नाही. तिसरं वाक्य बघा, My friends will support me in my difficult time. माझ्यावर जेव्हा वाईट वेळ असते तेव्हा माझे मित्र मला सपोर्ट करणार, म्हणजे मदत करणार. मदत केलेली नाही, करणार, राईट? त्याच्यानंतरचं वाक्य बघा, My family members my family members will attend the marriage. म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य लग्नाला जातील. म्हणजे कुणाचं माझ्या नातेवाईकामध्ये लग्न असेल, विवाह सोहळा असेल, त्या लग्नाला किंवा विवाह सोहळ्याला ते जाणार, गेलेले नाहीत. मग ते लग्न अर्ध्या तासांनी असू शकतं, दोन तासांनी असू शकतं, उद्या असू शकतं किंवा चार पाच दिवसानंतर किंवा एका आठवड्यानंतर असू शकतं. म्हणजे थोडक्यात मला हे सांगायचं आहे, my dear friends and my respected parents, सर्व आदरणीय पालकांना, सर्व विद्यार्थ्यांना आणि जे माझे व्हिडिओ बघतात, तुमचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. I am making videos every day only because of your support. तुमचा सपोर्ट असल्यामुळे दररोज मला नवनवीन व्हिडिओ बनवायला आणि ते तुमच्यासाठी अपलोड करायला आणि माझ्याजवळ असलेली माहिती किंवा ज्ञान सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोचवायला मला आनंद वाटतो. तर बघा, सिम्पल फ्युचर टेन्समध्ये पुन्हा सांगतो, ही क्रिया घडणारी असते, घडलेली नसते, घडणारी असते, लक्षात घ्या. तर इंग्रजीतील हे अतिमहत्त्वाचे सूत्र आपण लक्षात घ्या आणि ते सूत्र जर आपण लक्षात ठेवलं, आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर या सर्व वाक्यांचा काटेकोरपणे अभ्यास करा आणि साध्या भविष्यकाळाची म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्सची मी दिलेल्या सूत्रानुसार वाक्य शोधून काढा, ती इंग्रजीत पण लिहा आणि मराठीची देखील साध्या भविष्यकाळाची वाक्य शोधून काढा आणि ती साध्या भविष्यकाळाची मराठीत असलेली किंवा मराठीत दिलेली वाक्य मी दिलेल्या इंग्रजी सूत्रानुसार ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्का आपण मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के आपण मला दुवा दिल्याशिवाय राहणार नाही आणि शंभर टक्के तुम्ही सर्वजण मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी एकच उद्देश, गरीबातला गरीब विद्यार्थी इंग्रजी शिकावा, गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याची इंग्रजीची नैतिक भीती दूर व्हावी, हाच माझा एकमेव उद्देश आहे. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये भरपूर अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. तुमची इंग्रजी पक्की झाल्याशिवाय राहणार नाही आणि एक दिवस आपण इंग्रजीमध्ये उत्तम वक्ता बनल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याला चिंता करण्याची काही गरज नाही. Thank you very much. धन्यवाद.